हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला सर्वांना खूप खूप थंडीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळीकडेच थंडी वाढली आहे खूप प्रचंड. आज आहे संडे, म्हणून देवघर अ, स्वच्छ करायचं होतं आणि म्हणून ते कलशाला पानं घेण्यासाठी मी चालली होती खाली आंब्याचे पानं शोधायला. गावाकडं आंब्याचे पानच पानं असतात, आंब्याचे झाडच झाडं असतात, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम येत नाही. पण सिटीमध्ये एकसुद्धा आंब्याचं झाड दिसत नाही, म्हणजे एक विशेष आहे. तरी बिल्डिंगच्या खाली एक झाड होतं, तिथं बघायला चाललो. लक्षला तर कुठेही नाचायला आवडतं, त्याचा हा डान्स फेवरेट आहे आणि कुठेही सुरू होऊन जातो तो. आणि मग खाली गेल्यानंतर ते नागलीचं वेल आहे, पानं आहे, त्याला बघूया. पण नागलीच्या वेलाचे पानं वापरले तर ते लवकर खराब होता, म्हणून मी आंब्याचेच घ्यायचे ठरवले. तर आंब्याचे दिसले नाही म्हणून इथं अशोकाच्या झाड दिसले, अशोकाचे पानं घेतले मी. मला नाही माहिती कलशाला चालतं की नाही चालत, पण ते आंब्यासारखेच दिसताना म्हणून ते मी घेतले. तरी ते खाली छान ऊन पण लागत होतं, थोडंसं उन्हामध्ये पण बसलो आम्ही, थोडं ऊन ऊन घेतलं आणि मग पानं खुडले. आणि ते बघा, हे कारल्याचं वेल पण दिसतंय, हे नागली, हे सगळे नागलीचे पानं आहेत. तर मग इथून इथं पण लक्ष्मण सायकलमध्ये टाक सायकलमध्ये टाकले आणि मग वरती आले. मग हे देवघर मला स्वच्छ करायचं आहे, आठवड्यातून एकदाच मी देव नांदते आणि छान प्रसन्न वाटतं देवघर बघितल्यानंतर. तर इथं <clears throat> छानपैकी अशी माझे देवघर नाणून देव नाणून झाले, देवाची आसन वगैरे बदलले आणि इथे छान पूजा केली. रोज दिवा तर लावत असते मी सकाळ संध्याकाळ, फक्त दिवा लावते, बाकीची खूप अशी मोठी पूजा नसते. त्यानंतर मला इथे गॅलरीमधून आमच्याच तिथे बिल्डिंग खाली कलईवाला दिसला. कलई म्हणजे पितळी भांड्याला कलई करणारा दिसला. आणि माझ्याकडे एक पितळी पातेला आहे जे चहासाठी मी वापरत असते, तर त्याला थोडासा आतून काळा रंग दिसायला लागला, म्हणून मी म्हटलं चला दाखवून पण बघू आणि करून देईल तर करून पण घेऊ, म्हणून आम्ही गेलो खाली बिल्डिंगच्या आणि त्या कलई करण्याची त्याची पद्धत बघत होते मी की कशी कलई करतात. त्याने पहिले याच्यामध्ये कॉस्टिक सोडा टाकला आणि ते उकळायला घेतलं. मला आता असं वाटलं की मी करू करू शकत शकते हे कॉस्टिक सोडा घालून, पण नुसता कॉस्टिक सोडा घालून आणि तो क्लीन नाही करत ते. तर कॉस्टिक सोडा घातल्यानंतर पुन्हा ते अजून दुसरी प्रोसेस करतात. तीन प्रोसेस आहे याच्यामध्ये. आणि मग त्याने परत आता ते त्याला गरम करायला घेतलं आहे आणि त्याच्यात पुन्हा तो कलाई कराय करण्याचं काम करेल. सकाळी सकाळी त्याच्याकडे फार गर्दी नव्हती म्हणून मी सकाळी सकाळी लवकर गेले. पितळी पातेल्यामधला चहाची टेस्ट ही जरा वेगळीच असते आणि म्हणून मी त्याच्यात रोज चहा करत असते.
स्वयंपाक वगैरे तर नाही करत, पण मग चहा आवडतो म्हणून चहा करते. तुम्हालाही सर्वांना माहीतच असेल का पितळी पातेल्यात टेस्ट जरा वेगळीच असते चहाची किंवा स्वयंपाकाची. तर याला कलई लावण्यासाठी फक्त शंभर रुपये घेतले. तो भांड्याचा जेवढी साईज आहे तेवढं बघून तो घेत असतो. मोठी साईज असले की दोनशे, त्याच्यापेक्षा मोठे असले का तीनशे, त्याच्यापेक्षाही मोठे असले की चारशे, असे वेगवेगळे रेट आहेत. किती छान माझं पितळी भांडं चमकायला लागलं ना, किती क्लीन आणि किती स्वच्छ आणि व्हाईट एकदम दिसायला लागलं. तर पितळी भांडे हे व्हाईटच असले पाहिजे, त्याला कलई वेळोवेळी केलीच पाहिजे, कारण काळा आणि निळा रंग जर त्याच्यात तयार झाला तर विष तयार होऊ शकतं अन्नामध्ये.